यश पण मिळाले आहे आणि आज वर्धापन दिन साजरा होतोय. काय
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जेवढ्या जागा मिळाल्या त्यातल्या जवळपास ऐंशी टक्के जागा विजयी करून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली दाखवल्या. आमचा महाविकास आघाडीचा महाराष्ट्रातला प्रयोग यशस्वी आहे आणि लोकांचा याला पाठिंबा आहे, हे या लोकसभेच्या निकालातनं पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. आणि लोकसभेत भारतीय जनता पक्षाला दोनशे चाळीस जागांच्या दरम्यान रोखण्यात जे यश आहे त्यात महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे. देशामध्ये संविधान बदलता यांना येऊ नये आणि देशातली महागाई, देशातली बेरोजगारी अशा अन्य सगळ्या प्रश्नांचा परिपाक म्हणून भारतीय जनता पक्षाच्या जागा भारतात कमी झाल्या आणि त्याचा मोठा वाटा महाराष्ट्राचा आहे.
एकंदरीत पाहता राज्यामध्ये तुम्हाला यश मिळालं आहे. आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे, पण जी काही पडझड झाली त्या काळामध्ये तुम्ही अध्यक्ष होता, आता ह्या भविष्यामध्ये कशा प्रकारे तुम्ही वाटचाल करता?
आता महाराष्ट्रभर फिरताना असं लक्षात आलं की अनेक नवे चेहरे आमच्या पक्षात आज काम करायला लागले. आज कदाचित त्यांची कीर्ती फार तालुक्याच्या बाहेर नसेल, पण त्या तालुक्यात लोक त्यांच्या मागे संघटित व्हायला लागले आहेत. अशा अनेक नव्या चेहऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस संधी देईल आणि एक स्वच्छ आणि लोकांना महाराष्ट्रातल्या अपेक्षित असणारी पार्टी महाराष्ट्रासमोर आणेल.
साहेब, मिटकरी म्हणाले की जयंत पाटील लवकरच भाजपात प्रवेश करतील.
कधी म्हटले?
आज म्हणाले.
आज म्हटले. काय परिणाम वगैरे झालेला दिसतोय. <laughs>
आगामी विधानसभा हे आलेली आहे जवळ,
परंतु काल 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 राज्य देशाचं मंत्रिमंडळाने शपथ घेतली, तर महाराष्ट्रामध्ये झुकता कौल दिला, आपल्यापासून महाराष्ट्राला झुकता कौल दिला,
हा
अजित पवार गटाला एकही मंत्रिपद मिळालं नाही.
महाराष्ट्र अजित पवार गटाला एकही जागा दिली नाही, तर तुम्ही हे कसं बघता?
नाही, देशामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि पक्ष कोणाचा बरोबर आहे, महाराष्ट्रातली जनता कोणाबरोबर आहे, कार्यकर्ते कुणाबरोबर आहेत, हे आता निवडणूक आयोगाला कळलं असेल असं मला वाटतंय. आणि देशाच्या न्यायाधीशांनाही ज्यांच्या समोर केस चालू आहे त्यांनाही हे आकडे स्पष्ट आहेत आणि त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस खरी कोणती आणि असली नकली हा जो वाद मोदी साहेबांनी तयार केलेला, त्यात मोदींनाही यातनं उत्तर मिळाले की असली राष्ट्रवादी ही आहे.
त्यामुळे त्यांना त्यामुळे त्यांना झुकतं माप दिलंय म्हणजे मोदींनी की आता तुमच्या राष्ट्रवादी ओरिजिनल असं त्यांना कळलं, म्हणून त्यांनी अजित पवारांना मत
येणाऱ्या
कोणाला झुकतं माप
अजित पवार
झुकतं माप म्हणजे म्हणजे त्यांना दिलं नाही, एकही मंत्रिपद दिलं नाही, म्हणजे खरी राष्ट्रवादी ही शरद पवारांची आहे असं कळलंय का मोदी?
माहीत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. ते आज नाही उद्या कधीतरी अजून आठ नऊ जागा आहेत. बहात्तर मंत्री मंत्र्यांचा शपथ विधी काल झाला. एवढ्यात संधी नाही मिळाली, पण उरलेल्या नऊ जागेत मिळेल अशी आशा असणं स्वाभाविक आहे आणि मी काही त्यांना दोष देत नाही त्या बाबतीत.
महाराष्ट्रामध्ये लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचं कळतंय.
महाराष्ट्र
दोन महिन्यासाठी आमदारांना कोर्ट दिले जाणार आहेत.
असं जर असेल तर आणखीन महाराष्ट्रातली जनता, आधीच राज्य सरकारवर महाराष्ट्रातली जनता नाराज आहे, आणखीन डबल स्पीडनं जनता नाराज होईल. शेवटच्या दोन आणि तीन महिन्यासाठी जर लोकांना कोर्ट शिवून शपथ द्यायची असेल तर महाराष्ट्रातली जनता विधानसभेला त्याचं योग्य उत्तर देईल.
सर, काल देवेंद्र देवेंद्र फडणवीस
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीला ऐंशी टक्के यश मिळालेलं आहे, जवळपास आठ खासदार आले. तर येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला राष्ट्रवादी किती जागांवरती दावा करेल?
आम्ही महाविकास आघाडीत अंतर्गत चर्चा करू. मी काही जाहीरपणाने अशा दावा करणार नाही. ते करणं विका आघाडी ज्यावेळी असते त्यावेळी अशा बाहेर जाहीरपणाने अशी वक्तव्य करणं हे बेजबाबदारपणाचं आहे. शिवसेना आहे, आम्ही आहोत आणि काँग्रेस पक्ष आहे. आम्ही तिन्ही एकत्रित बसू त्यावेळी या बाबतीत वाच्यता करू. आज त्याच्यावर बोलणं आणि लोकांचे समज गैरसमज वाढवणे, आम्हाला महाविकास आघाडीत कोणतेही मतभेद ठेवायचे नाही आणि एक मताने आम्हाला या निवडणुका लढवायच्या.
विजय वडेट्टीवारांनी आज कमेंट केली आहे की केंद्रामध्ये जर मोदी सरकार आले नसती तर अ, अजित पवार जे आहेत तर ते राज्यामधून सरकारमधून बाहेर पडले असते.
सर सर
काय सांगा?
नाही, ज्याच्या हातात छडी त्याच्या मागे आम्ही आहोत अशी मानसिकता महाराष्ट्रात आणि देशात अनेक पक्षा राजकीय पक्षांच्या मध्ये आहे. कारण काही जण अडचणीत मागच्या काळात आलेले आपणा सर्वांना माहिती आहे आणि त्यामुळं ज्यांच्याकडे यंत्रणा आहे, ज्यांच्या हातात दिल्लीची यंत्रणा जाईल, त्यांना दुखावण्याचं धाडस कोणात आहे असं मला वाटत नाही.
विजय वडेट्टीवार म्हणतात की चाळीस आमदार जे आहेत ते घरवापसी करतील शिंदे आणि अजित पवार गटाचे.
सर काल
आता
तुमच्या संपर्कात किती नाही?
नाही, मला असं वाटतं की राजकारणात अशा गोष्टी बोलणंच योग्य नाही. संपर्कात आहेत ते येणारच आहेत, त्यांना योग्य वेळेची वाट पाहायला आम्ही सांगितलेलं आहे. आता मला आकडा विचारू नका,
संपर्कात आहेत म्हणजे.
सांगितलं ना मी, उत्तर दिलं त्याचं.
फडणवीसांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं की राज्यामध्ये संविधान वाचवा, संविधानाचा संविधानात बदल करणार असा अपप्रचार करून निवडणुकीत प्रचार केल्यामुळे आम्हाला फटका बसला.
दुसरीकडे की दुसरीकडं
आम्ही नाही प्रचार केला. ज्यांनी भाजपने ज्यांना तिकीटं दिलेली त्यातल्या दहा ते अकरा लोकसभेच्या त्यांच्या उमेदवारांनी या मागण्या केल्या आणि अपेक्षा व्यक्त केली की मला दिल्लीला पाठवा, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचंय म्हणून मला दिल्लीला जायचंय. असे दहा अकरा उमेदवार यांचे होते. आम्ही काहीच म्हणत नव्हतो. आणि तुम्हीच चारशेच्या पार कशासाठी, तर संविधान बदलण्यासाठी, हे तुमच्याच प्रवक्त्यांनी तुमच्याच उमेदवारांनी वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलं. आणि हे तुमच्या मनात आहे, हे आज नाही, स्वातंत्र्याच्या ज्यावेळी देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली तेव्हापासूनही तुमच्या मनात आहे, हे काही दडवून नाहीये. आणि त्यामुळं मला वाटतं की महाराष्ट्रात देखील याच पद्धतीनं महाराष्ट्रातली जनता लोकसभेला जसं मतदान केलं तसंच विधानसभेला करेल.
या लोकसभेमध्ये ज्या प्रमाणामध्ये तुतारी आणि अजून एक पिपाणी हा जर गोंधळ नसता तर अजून दोन जागा जास्त आपल्या.
पिपाणी अजून एक जागा आली असती, सातारची जागा येऊ शकली असती. सदतीस हजार पिपाणीला पडले आणि जागा आमची चौतीस पस्तीस हजारांनी पडली. आणखीन थोड्याशा एक दोन गोष्टी आमच्या सातारला आम्ही दुरुस्त केल्या असत्या तर मला खात्री आहे की आम्ही एक चाळीस पन्नास हजारांनी तिथे विजयी झालो असतो.
एक छगन भुजबळानंतर आता अनिल पाटील म्हणतात की आम्हाला ऐंशी जागा मिळाल्या पाहिजे. अजित अजित पवार गट.
त्यांनी भारतीय जनता पक्षाने लोकसभेला चार जागा दिलेल्या होत्या, विधानसभेला त्यांना ऐंशी जागाची आग्रही मागणी दिसते. तो त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे, मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही. पण लोकसभेला काय झालं हे तुमच्या आठवण करून दिली मी तुम्हाला.
जितेंद्र आव्हाड यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यांच्या विरोधात जो प्रभू श्रीरामाच्या बद्दल वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता, सर्व गुन्हे एकत्र करण्याची मागणी, कसं बघते सगळं?
मला माहीत नाही तपशिलात काय जितेंद्र आव्हाड यांनी मागणी केलेली आहे. ही मागणी त्या बाबतीत त्यांनी काय केले हेही मला माहीत नाही. तुम्ही सांगताय हेच मला माहीत नाही.
आज दोन वर्धापन दिन पण साजरे होत आहेत.
आता जनतेने खरी राष्ट्रवादी पवार साहेबांच्या मागे ठामपणाने उभी आहे, त्या राष्ट्रवादीने आज अहमदनगरमध्ये लोकांच्याच मैदानात येऊन हा वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यासाठी मला महाराष्ट्रातनं इथं जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांच्यासमोर आज पवारसाहेब मार्गदर्शन करणार आहेत आणि महाराष्ट्रातली विधानसभेची सुरुवात विधानसभेच्या प्रचाराच्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सज्ज राहावेत आणि महाविकास आघाडीचा त्या त्या भागात विजय करण्यासाठी त्यांनी कामाला लागावं, हीच हाच संदेश या सभेतनं जाईल असा मला विश्वास आहे.
मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांच्या त्यांच्या मागण्यांकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असं वाटतं तुम्हाला?
बघू आता ते उपोषणाला बसलेले आहेत, काय सरकारची प्रतिक्रिया आहे ते कळेल आपल्याला, त्यावर नंतर बोलता येईल, आज बोलणं आवश्यक नाही.
सर, नीट परीक्षेसंदर्भात देखील मागणी होती रद्द करण्याची, विजय वडेट्टीवार यांनी देखील मागणी.
नाही, नीट नीटमध्ये एकाच केंद्रातले चार चार पाच पाच जण शंभरपैकी शंभर मार्क मिळवतात, याचा अर्थ लिकेज झालंय का, दुसरीकडे कुठं मिळत नाही पण तिथंच मुलांना पैकीच्या पैकी मार्क मिळतात, त्यामुळं कॉपी झाली आहे, लिकेज झाले का, नक्की काय झालंय. आणि नीट मध्ये असं जर व्हायला लागलं तर मुलांचं नुकसान होईल. त्यामुळं आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जनतेला आश्वासन दिलेलं की आम्ही जर दिल्लीला सत्तेवर आलो तर या देशात असा कडक कायदा होईल की या देशात कुणालाही पेपर फुटीचं धाडस होणार नाही आणि त्यांना योग्य प्रायश्चित्त दिलं जाईल. हे आमच्याही जाहीरनाम्यात आहे, काँग्रेस पक्षाच्याही जाहीरनाम्यात हीच भूमिका होती. आता विरोधी पक्षात आम्ही आहोत, या नीटच्या पेपर फुटीबद्दल आमचे आठही आमदार लोकसभेत आवाज नक्की उठवतील.
राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय, त्याच्यातच अ, जी कोयता गँग आहे पुण्यामध्ये, त्यांनी देखील धुमाकूळ घातलाय. तर कुठेतरी अ, गृह खात्याचं लक्ष नाही असं बोललं जात आहे, तर कसं पाहता?
कायदा व सुव्यवस्थेवर राज्य सरकार सपशेल फेल गेलेली आहे, अपयशी ठरलेली आहे आणि कोयता गँगला देखील यांना कंट्रोल करता येत नाही. म्हणजे कशा पद्धतीनं प्रशासन गृह खात्यात चाललेलं आहे. त्यांनी खरं तर आतापर्यंत कोयता गँगला जेरीस आणायला पाहिजे होतं, पण तसं होत नाही आणि अनेक ठिकाणी असे गंभीर गुन्हे व्हायला लागलेले आहेत. याची दखल घेतली पाहिजे राज्य सरकारने. राज्यात जरा उद्घाटनाचे थोडेसे कार्यक्रम बाजूला ठेवून वेळ दिला तर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित काबूत येऊ शकतात असं मला वाटतं.